तर आता आले आम्ही माझ्या माहेरी. आता ते खूप दिवसानंतर आले, त्यामुळं मग मम्मीने त्यांना फोन केला होता, पप्पांनी जेवण करायला या म्हणून. जवळपास आता एक वर्ष होऊन गेले, एक वर्ष 2 महिन्यानंतर आले ते. मग आल्यानंतर मग 2-3 दिवस थांबल्यानंतर मग आज संडे होता, संडेचं मग संडे स्पेशल त्यांना बोलवलं होतं. मग मम्मींनी काय केलं होतं, म्हणजे चिकन मटन वगैरे आणलं होतं, तर ते स्वयंपाक करून घेतला होता. भाकरी म्हणले आम्ही आलं की मग गरम गरम करता येईल. मग मम्मी आता गरम गरम भाकरी करते आणि मम्मी भाकरी करते ना तोपर्यंत मी लगेच ताट असं तयार करायला लागले. तर चिकन घेतलं, भात वगैरे, नंतर मटनचा रस्सा केला होता, तर ते दाखवायचं राहिलं. मग नंतर आता पप्पा, बाबा आणि मग ते असं तिघं मिळून जेवण करायला बसले होते. बाबा पण, बाबा म्हणजे माझ्या आजोबा, तर ते इथं नसतात, पण आता त्यांना भेटायला आले होते. आता एक वर्षानंतर आलेत, त्यामुळे त्यांना भेटायला आले ते. मग त्यांचं सगळ्यांचं तिघांचं जेवण झालं की नंतर मग मी, मम्मी आणि चकुले आम्ही तिघी जेवण करायला बसलो होतो. तर मम्मीने तांदळाची भाकरी पण केली होती, भात, मस्त असं जेवण स्वयंपाक वगैरे केला की जेवण लगेच पटापट गरम गरम केलं. इथं आणवी आहेत आमची, उभा राहायला शिकले. चला मिनी ब्लॉग आहे तर कसं वाटलं नक्की सांगा.